गडे जेजुरीचा राजा, कडे पठारीचा राजा, नांदे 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 दिवाळी जेजुरीचा राजा, कडे पठारीचा राजा, कडे पठारीचा राजा. हो नांदे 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 दिवाळी जेजुरीचा राजा, नांदे देवारी ग कडे जेजुरीचा राजा, कडे पठारीचा राजा, कडे पठारीचा राजा. आईला राणी भगत झाली, हो गंगा म्हणून तीरथ केली, आईला राणी भगत झाली, हो गगन म्हणून तीरथ केली, अगं जिचा जमानामध्ये चाली वाघ्याच्या ग फौजा, कडे पठारीचा राजा, नांदी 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 दिवाळी जेजुरीचा राजा, कडे पठारीचा राजा, कडे पठारीचा राजा. सुवर्णाची तिना जेजुरी, तिथं तो देव मल्हारी,
तिथं नांदतो देव मल्हारी, तिथं नांदतो देव मल्हारी,
सुवर्णाची तिना जेजुरी, हो तिथं नांदतो देव मल्हारी.
तिथं नांदतो देव मल्हारी, तिथं नांदतो देव मल्हारी.
अगं चिताच्या बनातून मनोभावान ग त्या ठिकाणी दोन पूजा कडे पठारीचा राजा, नांदी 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 दिवाळी जेजुरीचा राजा, कडे पठारीचा राजा, कडे पठारीचा राजा.
राजा.
नांदी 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 देवारी जेजुरीचा राजा.
पटारीचा राजा.
नांदी देवारी.
मी सोड चिठ्ठी.
पाठवली नसती तुम्ही सोडा चिठ्ठी.
आले होते मी नांदायासाठी.
आली होती तू नांदायासाठी.
आले होते मी नांदायासाठी.
आली होती ग नांदायासाठी.
बाई मी नांदे ना करीन ग कारभारी.
हा.
तुमच्या जीवाला बाई मी जीवाचं लावीन ग.
अरे
तुमच्या जीवाला कारभारी जीवाचं लावीन ग.
तुमच्या जीवाला कारवारी जीव, तुमच्या जीवाला कारवारी जीवाचं लावीन ग.
जीवाचं लावीन ग.
काय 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 म्हणलं तो?
पाठवली नसतील तुम्ही सोडा चिठ्ठी.
तुम्ही सोडा.
करीन ग. तुमच्या जीवाला कारभारी जीवाचं लावीन ग.
मला सांगा मामी, ही जाऊ नांदता लावसान कूलर कधी लावसान? वय माग गोंडा नको घोळू, तू जमणार नाही दोन मग. हा हा, ते नाही, ते मला नाही पटत ते.
का भाऊजी?
हा.
का भाऊजी?
हा.
इकडे या. पाण्याला सांगा ना काही.
अरे काय चाललं तुमचं? कट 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 का अभि?
हा.
होतं काय याच्या घरामध्ये? होतं का काही?
हा तेच.
हा होत. मग लग्नाच्या आधी होतं का?
हा मग
मला काढून देऊ राहिले.
वहिनी हो मला काय म्हणे?
काय म्हणे?
हा, लग्नामध्ये आपल्या अंडर पॅन्ट सुद्धा बोल म्हणे.
ते
अंडरपॅन्ट सुद्धा माझ्या बापाने घेतल्या.
हा.
होतं काय तर काही?
होता का ना?
एखादं भांड होतं का घरामध्ये असं तंबुळा गिंबुळा एखादं?
हा, तुझ्या मांजर दंतामुळं गेलो एकदम, गेलो एकदम वाकरला गेलो वावरामध्ये.
काय देत? हा,
त्याला खाली बोसका होता. तुझ्या माझ्या तमुळं असं बुळू बुळू गळत होता. मला काय सांगते तू?
ते तुमच्याच माझं असं जळक गिळक नाही दिलं.
तू काय सांगते? तुझ्या माझ्या तमुळं असं बुळू बुळू गळत होतं.
हा, काय नाक लावून बोलत, काय नाक लावून बोलत?
मला काय, तू काय सांगते केर सोने?
तंबळ कसं तरी होतं का तुमच्या घरात?
हा, काय सांगते तू?
हा
हा
अरे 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 काय कटकट लावली राव तुम्ही?
होतं का? काय झालं भाऊजी?
खरं सांगा.
हा,
हा, हे असं इतकं भांडलं पडतं ना भाऊ.
हा हा.
खरं सांगा, तुमच्या लग्नाला खर्च आलता किती?
ह्यो आपला आहे ना समजदार मित्र ह्यो.
हा.
याच घरी काही चालत नाही, पण समजदार मित्र आहे तरी.
अरे काय करा गड्या ना?
बर.
सरासरी तुमच्या लग्नाला खर्च किती आलता?
अरे बाबा, अरे आमचं लॉकडाऊन मध्ये लग्न व्हायले.
हा. लॉकडाऊन मध्ये लग्न झालं का?
बर का?
हा.
हिला मी 2 लाखाच्या वस्ता केल्या होत्या.
हिला 2 लाखाच्या वाजता?
2 लाखाच्या वस्ता हिच्या मायाना आतून 1.5 लाख रुपये घेतले होते.
असं 3.5 लाखात?
3.5 लाखाचे लग्न जायले.
अरे बाप रे.
हा.
खरं सांगा दादा, याच्यावर वार्ता किती घेता?
बर. किती घेता?
या म्हणलं घ्या मालदाराच लग्नात गरीबात लग्न.
अरे ती का गाय म्हैशी का ती?
अरे हा तेच करू.
अरे ती का म्हैशी का?
अरे माहिती नाही, माहिती कोथडी आहे.
मग रे काय
काय म्हणणं आहे मग तुमचं?
जमणार नाही.
काय म्हणणं आहे?
हा?
काय म्हणणं आहे तुमचं?
जमणार नाही म्हणलं.
तुमचं म्हणणं काय मग?
सांगू तुला?
सांगा ना.
तू का संसार मोडी.
तुझ्या माझ्यात कसली गोडी, तू संसार मोडी.
तुझा संसार मोडी, तुझ्या माझ्यात कसली गोडी, तू संसार मोडी.
अग संसार कसला तू करसीना,
संसार कसला तू करशील,
बाहेरचा रस्ता तू धरसीना.
मायेचा रस्ता तू धरशील.
मी बोलायचे करी नगा, तुला माहेरी धाडी नगा. अग तुझ्या जिदीवर बायको दुसरी करी नका, तुझ्या जिदीवर बायको दुसरी करी नका.
तुझ्या दिदीवर बायको तिसरी करीन ग, तुझ्या.